चला, ही एक संक्रांतीच्या वेळेला घेतलेली मी ही एक साडी आहे. मी नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तर हे एक मोटिवेशनच आहे की 60+ एजमध्ये सुद्धा आपण छान राहतो आणि तुम्हीही छान राहावं असं मला वाटत असतं आणि म्हणून मी हे सर्व माझ्या आनंदासाठी करते आणि तुमच्याशी शेअर करत असते. आता ह्या सर्व आपल्याकडे भरपूर सारं खूप काही असतं, ते असंच आपण कपाटामध्ये कोंबून ठेवलेलं असतं आणि आपल्याला असं वाटतं घालू कधीतरी फंक्शनला, फंक्शन संपून जातात, वयोमानानुसार फंक्शन कमी होतात, सगळ्याच फंक्शनला आपण जातो असं नाही. तर मग म्हणून आपण रोजसुद्धा मस्त मस्त राहावं, छान छान राहावं यासाठी आपले हे मोटिवेशनल व्हिडिओज, म्हणजे मी केलं की तुम्हालाही वाटतं वा माझ्याकडेही असं आहे तर मी पण करावं असं तुम्हाला वाटत असतं ना. तर यासाठी हे मोटिवेशनल व्हिडिओज कशासाठी, तर मन आणि आनंद, मन आणि शरीर दोन्ही छान राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. आपण ही अशी साडी वगैरे बघत असतो, मस्तपैकी एक अशी गिरकी मारत असतो, हो की नाही, छान वाटतं आपल्याला. अहो ते काय फॅशन शो मध्ये सगळ्या सेलिब्रिटींनी करावं असं आपल्या घरातल्या आपण क्वीन आहोत, होय की नाही. आपण गृहिणी आहोत, आपण आई आहोत, आपण सासू आहोत, आपण बायको आहोत, आपण सून आहोत, आपण मुलगी आहोत, आपण नणंद आहोत, आपण भावजाई आहोत, जाऊ आहोत, खूप सारं आपण काही आहोत. तर आपण क्वीन आहोत, तर आपण सेलिब्रिटीज आहोत आपल्या घरातल्या आणि आपल्या जीवनातल्या. तर आता हे मंगळसूत्र बघा किती छान आहे, मॅट फिनिशच आहे बरं का हे सगळं, पण हे ना ह्याच्यात हे असं हे सूट होईना, तर मी आता हे मंगळसूत्र चेंज करणार आहे. चेंज म्हणजे आहे मी दुसरं घातलेलं आत्ता, हे बघा हे दुसरं घातलं की नाही, तर हे मंगळसूत्र आणि हे गळ्यातलं हे बघा मॅट फिनिशचं कसं वाटतंय, छान वाटतंय का तुम्हाला? मला तर खूप छान वाटतं. मी आता जस्ट घेतलं, माझी मैत्रीण एक आली होती मग तिनं आणलं होतं. तर मी हे गेले खूप दिवस सोशल मीडियावर बघत होते, मला हवं होतं हे, पण त्याची किंमत काही माझ्या मनाला पसंत पडत नव्हती, खूप जास्त होती. तर आज मला हे कानातले <laughs> काका बघायला लागले, इथंच बसलेत, काय घेतलं हिनं एवढं महागडं म्हणून. हे बघा हे कानातले आहेत त्याचे, मी आत्ता दुसरे घातलेले आहेत. <clears throat> तर ह्याच्यावरती बघा या कानातल्यावरती सुद्धा डिझाईन आहे बरं, खूप सुंदर डिझाईन आहे कानातल्यावरती, हे बघा खूप छान डिझाईन आहे, दिसलं का तुम्हाला? तसं यावरती सुद्धा मस्त डिझाईन, आणि हे मला खूप दिवसापासून पाहिजे होतं, तर आज मला हे एवढ्यात मिळालं.
400. तर म्हणून मी लगेच घेऊन टाकलं, कारण की बाकी सोशल मीडियावर जर जास्त किंमत होती. हे मॅट फिनिश आहे ना, खूप नाजूक असतं बरं का हे. आणि ठेवताना सुद्धा प्लास्टिक पिशवीतच कंपल्सरी ठेवायचं, नाही तर हे काळं पडतो. पण आता फॅशन ह्या वर्षीची मॅट फिनिशची आहे तर घ्यायला पाहिजेच. तर ह्या मॅट फिनिशच्या बांगड्या माझ्याकडे होत्या. ह्या मात्र तुम्हाला सांगते की खूप स्वस्तातल्या आहेत. 6चा हा सेट आहे, खूप स्वस्तातला आहे, 100ला वगैरे हा सेट आहे. हा बघा, कारण आता तुम्हाला माहिती आहे दिवाळी मार्केट लागणार, गणपती मार्केट लागलं होतंच, आता दसऱ्याचं मार्केट लागेल, तर तिथे हे सर्व असं विकत मिळत असतं. आणि हे मंगळसूत्र हे बघा, हेही लक्ष्मीचंच आहे, लक्ष्मीचंच डिझाईन आहे. हे खूप ओल्ड आहे माझं, खूप ओल्ड आहे. आणि हे आत्ता जे मला हवं होतं ते मी घेतलेलं आहे, खूप छान. एक मी बघितलं होतं ते गणपतीचं होतं, मग गणपतीचं मला ते घालण्यापेक्षा मला लक्ष्मीचं घातलेलं छान वाटलं. हे बघा, मस्त आहे की नाही. तर तुम्हाला आज मुद्दाम हे मला दाखवायचं होतं की चला झाली आता सुरू आपली खरेदी. तर आपण खरेदी मी ती शेअर करतच असते तुमच्याशी. ही साडी कितीची आहे तुम्हाला माहिती असेलच, मागे एकदा सांगितली होती, समथिंग 240 वगैरे, म्हणजे 240 250 एवढीच आहे ही साडी. विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊज शिवलेलं नाही कारण की हा माझ्याकडे ब्लाऊज होता म्हणून यावरचा ब्लाऊज मी शिवलेला नाही. तर एवढी मस्त कशी पिनअप केलेली आहे आज हे सुद्धा सांगून टाकते, कारण आता तुम्हाला खूप साऱ्या साड्या नेसायच्या आहेत, नवरात्रीचे 9 रंग तुम्हाला नेसायचे आहेत, तर मग साड्या नेसाच, ड्रेस घाल नका हो, साड्या नेसल्या की नटायला मिळतं मस्त मस्त, नाही तर कधी नटणार तुम्ही. तर बघा ही अशी साडी कुठूनही तुम्हाला इथून एम्बॅरेसिंग असं काही दिसत नाही ह्याच्यात बघा. आणि साडी किती छान दिसते बघा बरं, कुठूनही असं एम्बॅरेसिंग काही इकडून इकडून दिसत नाही. दिवसभर तुम्ही याच्यात काम केलं तर काही नाही, कारण की 200-250ची साडी आहे, तुम्ही स्वयंपाकसुद्धा याच्यामध्ये करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि याच्यावर काही डाग वगैरे पडला तर आपण खसा खसा धुवून काढू शकतो, कारण ही स्वस्तात मस्त साडी आहे. आणि नुसतं साधा कुठलाही साबण लावला की याच्यावरचे डाग निघून जातात. तर आता ही या साडीला मी इथे पिन लावलेली आहे, त्यामुळे हा असा मस्त चपचपून बसलेला आहे. इथे आतल्या बाजूला इथे हे बघा, इथे बरोबर आतल्या बाजूला इथे ब्लाऊजला आतमध्ये टकअप केलेला आहे, त्यामुळे इथली प्लेट अजिबात बिघडत नाही. इकडची प्लेट जराशी मोठी घेतलेली आहे, मग त्यामुळे इकडनं हे असं विचित्र दिसत नाही. कोणीतरी मला लिहिलं होतं की म्हणे साडीत पोट दिसलं पाहिजे, तसलं काही नाही, उगाच काय पण उगाच बोलायचं का, साडीत पोट दिसलं तरच छान म्हणे ते. बरं दाखवा, तुम्हाला दाखवायचं तर दाखवा, उगाचच काय.
पोटच नाही आणि सुद्धा बायका काय काय दाखवत असतात. साडी खाली नेसली की आणि सुद्धा बरंच काय काय दिसत असतं, पण ते किती घाण दिसतं हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. ते नेसणाऱ्यालाच फक्त छान वाटत असेल आणि ज्यांना बघताना छान वाटत असेल त्यांना वाटत असेल, पण ते गलिच्छ दिसतं बरं का. सेलिब्रिटींचं सुद्धा घाणेरडं दिसतं. त्यामुळं काही गोष्टी अशा झाकलेल्या सुंदर दिसतात. आणि बघा इकडनं कशा प्लेट्स मस्त आलेल्या आहेत. काही नाही, वेगळं काहीच केलेलं नाही. जशी तुम्ही आम्ही साडी नेसतो तशीच साडी नेसलेली आहे, काही नाही. फक्त इकडनं हा जो पदर आहे हा असा वर्ण असा घ्यायचा आणि इथे टकअप वगैरे काही करायचा नाही, इथे अशी खोचायचा आणि नंतर इथं साडीला इथं ही पिन लावली. बघा किती छान असा एवढा मस्त पदर बसतो. काठ पण किती छान दिसतोय, दिसतोय की नाही? साडी मस्त बसते हो. तर मी साडी जर एकदा नेसायला लागलात की नाही तर तुम्ही कितीही काम असू दे, कुठे प्रवासाला जायचं असू दे. माझी तर एक मैत्रीण विमान प्रवासामध्ये कायम तिला तर असा 36-36 तासाचा प्रवास करायचा असतो, ती साडीच नेसते. ती म्हणते सगळ्यात कम्फर्टेबल साडी, आणि साडीला रिस्पेक्ट पण मिळतो ना कुठेही गेलं तरी. तर बघा बरं किती छान मस्त ना, बघा. आणि हे पण मी मॅचिंग केलं इथे लाल कानातले सुद्धा मी लाल होते माझ्याकडे, बारीक बारीक गुलाब पण मी घातले नाहीत, पुन्हा कधीतरी घालीन आणि दाखवेन. आज मला तुम्हाला काय दाखवायचं होतं तर हे माझं नवीन गळ्यातलं. आणि साडी कशी, आता भरपूर साड्या नेसा. आता पक्षपंधरवडा चालू आहे तर त्यावेळेला इतर सगळी स्वच्छता तुम्ही घरातली करणार आहात, त्यावेळेला कपाटातनं 9 रंगाच्या 9 साड्या सकाळ संध्याकाळ एक एक घालायला एकूण 18 साड्या बाहेर काढा. 2 लाल, 2 निळ्या, 2 जांभळ्या, 2 पिवळ्या, मस्तपैकी काढा छानपैकी. आणि नेसा सुंदर नटा. नवरात्रीचे 9 रंग अहो सोशल मीडियावर पडतात, मग आपण ते पाळायलाच पाहिजे बंधनं. आणि तो एक नवीन संस्कार निघालेला आहे सगळ्यांनी नवरात्रीच्या 9 साड्या. आणि ज्यांना घ्याव्याशा वाटत असतील ना त्यांनी घेऊन टाका, काही होत नाही. आधीच्या आहेत ना त्या कुठेतरी पास ऑन करून टाका कुणाला तरी, कारण घरामध्ये एवढ्या ठेवणार कुठे. आणि तुम्हाला जर का 9 साड्या घ्याव्याशा वाटल्या तर घ्या बिनधास्त. उगाचच हे डोक्यामध्ये ठेवू नका की ते दुकानदारांनी काढलेलं आहे नवरात्रीच्या 9 साड्या वगैरे. काढलं तर काढले, चांगलंच काढलेलं आहे. ह्या 9 साड्या तुम्ही घेतल्या म्हणून काही बिघडत नाही. पुढे दिवाळी आहे, सगळे सणवार आहेत, दसरा आहे, 9 साड्या कधीच लागतात आपल्याला. तर नेसा नवरात्रीच्या 9 साड्या.